शहापूरमध्ये जिजाऊच्या माध्यमातून आरोग्य क्लिनिक चालवले जातात, काय याबद्दल तुमची प्रतिक्रिया?
नमस्कार. जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेचे शहापूर तालुक्यामध्ये आसनगाव असेल, खर्डी असेल, डोलखांब असेल, किनवली असेल, या ठिकाणी मोफत आरोग्य क्लिनिक या ठिकाणी चालू केलेलं आहे. मी गोरगरीब जनतेतील, या तालुक्यातील गोरगरीब जनतेला आव्हान करू इच्छितो की आपण या माननीय निलेशजी भगवान सांबरे साहेब यांनी आरोग्य क्लिनिक खोललेले आहे, त्या आरोग्य क्लिनिकाचा सर्वात जास्तीत जास्त गोरगरिबांनी लाभ घ्यावा, हीच एक माझ्या सर्वसामान्य नागरिकाची विनंती आहे. यामध्ये आपण मोफत उपचार मोफत दिला जातो, मोफत औषधे दिली जातात, जेणेकरून या तालुक्यातील कुठलाही रुग्ण यो उपचाराविना दगावू नये, अशा पद्धतीचं माननीय निलेशजी भगवान सांबरे साहेब यांच्या माध्यमातून हे सर्व आरोग्य क्लिनिक चालू केलेले आहेत. एवढंच मी सर्वसामान्य नागरिक म्हणून जनतेला आव्हान करतो का माननीय निलेशजी भगवान सांबरे साहेबांच्या आरोग्य क्लिनिकाचा उपचाराचा आपण लाभ घ्यावा.